महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, तथागताने उपदेशिलेला सद्धम्म आणि या सद्धम्मावर मार्गस्थ तथागताचा संघ, या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीनही रत्नांची ओळख ज्या महामानवाने आपल्याला करून दिली ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीसहित त्रिवार अभिवादन. आजच्या या धम्मकक्षेमध्ये उपस्थित सर्व उपासक उपासिका सर्वांना सप्रेम जय भीम. 9 वाजून 27 मिनटं झालेली आहेत आणि मिलिंद प्रश्नाचा जो उपसंहार आहे तो या ठिकाणी अगदीच छोटंसं प्रकरण आहे. आणि त्यानंतर <clears throat> Hindi ग्रंथामध्ये जे काही समरी रूपानं आलेलं आहे, एक ब्रीफ इन्फॉर्मेशन आपण जे म्हणतो त्रिपिटकाविषयी, आणि इथे जे जे काही विषय आलेले आहेत त्या त्या विषयाविषयीचे, जसं देवलोक आलेलं आहे तर त्याविषयीचं थोडंसं एक समराईज पार्ट यामध्ये, आणि तो इतका म्हणजे त्याच्यामध्ये इतके सारे विषय आलेले आहेत, इतके सारे विषय आलेले आहेत की मला वाटते की आपण ते वारंवार प्रासंगिक रूपानं विषयाच्या अनुषंगानं ते विषय आपण क्लिअर केलेले आहेत. जसं विनय पिटकाचा विषय मागे आलेलाच होता, देवलोकांचा विषय मी इथे मांडलेला आहे, पण ते एकदा वाचल्यानंतर लोकांच्या लक्षात राहत नाही. ते एकदा वाचल्यानंतर कदाचित अनेक लोकांचे कॉन्सेप्टही क्लिअर होत नाही. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं की मिलिंद प्रश्न हा अभिधम्माचा भाग आहे. आम्ही अभिधम्मामध्ये काय की जे गहन किंवा गूढ आहेत, गंभीर विषय आहेत, तर या गूढ आणि गंभीर विषयांचा समावेश अभिधम्मामध्ये केलेला आहे. आणि इथे मिलिंद प्रश्नामध्ये अभिधम्म पिटकाचा खूप सारा भाग आलेला आहे. जसं अनात्म हा या अनात्म विषयापासूनच सुरुवात होते, की मी म्हणजे कोण, सारी आपल्या राजा मिलिंद म्हणजे कोण राजा मिलिंद. तर हा जो प्रश्न आहे जो अनात्मवादावर आधारलेला आहे, या अनात्मवादापासूनच इथे या ग्रंथाची सुरुवात झालेली आहे. आणि पुढे पुढे जे पटिसंभिदा आलेले आहेत किंवा जे काही नामरूप आलेलं आहे, प्रतित्य समुत्पादाचा विषय यामध्ये संक्षिप्त रूपाने वेगवेगळ्या रूपाने का का असेना, तर ह्या सगळ्या बाबींचा याच्यामध्ये उल्लेख झालेला आहे आणि तो त्या त्या प्रकरणाच्या अनुषंगाने आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक समराईज रूपानं मला वाटते ते ह्या सगळ्या बाबी इथे आलेल्या आहेत. तर उपसंहारमध्ये काय म्हटलेलं आहे, तर उपसंहार म्हणजे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची संपूर्ण चर्चा या दोघांमध्ये घडून आली आणि जेव्हा राजा मिलिंदाचं पूर्णपणे समाधान झालं आणि किती प्रश्न विचारलेले आहे यामध्ये, तर हा सुद्धा 262 प्रश्न याच्यामध्ये आलेले आहेत आणि 304 प्रश्न आहेत असं म्हणतात आणि काही प्रश्न या ठिकाणी गहाळ झालेले आहेत. तर एकंदरीत इतके सगळे प्रश्न आणि जे अतिशय गहन असे प्रश्न होते, काही छोटे मोठे प्रश्न नव्हते, कारण चर्चा करण्यासाठी बसलेले हे काही सर्वसाधारण पातळीवरचे लोक नव्हते, तर अतिशय उच्च पातळीवरचे, ज्यांचा बौद्ध धम्माविषयीचा जो काही अभ्यास आहे तो अतिशय गाढा अभ्यास होता. आणि हे असे दोन विद्वान या ठिकाणी चर्चेसाठी बसलेले आहेत. तर अर्थातच या दोघांच्याही चर्चेमधून किंवा या दोघांच्याही ज्या काही चर्चा झालेल्या आहेत ते अतिशय उच्च पातळीवरच्या चर्चा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्याचं अतिशय समर्पकपणे उत्तर भंते नागसेनांनी दिलेलं आहे. आणि मग असं म्हटलेलं आहे की या ठिकाणी हा संवाद संपल्यानंतर 84 लाख योजनपर्यंत विस्तारलेली, 84 लाख योजनपर्यंत. आता हा 84 लाख योजनपर्यंत जो आकडा आलेला आहे तो 84,000 धम्मस्कंधाचा सार आपण ज्याला म्हणतो, ज्यामध्ये बुद्धाची 52 लाख म्हणजे 82,000 बुद्धाचे वचनं आहेत आणि 2,000 इतर भिक्षूंची वचनं, असा हा 84,000 धम्मस्कंधाचा सार ज्याला आपण म्हणतो. म्हणजे बुद्धाने धम्मासंदर्भाने आणि त्यांच्या भिक्खूने धम्मासंदर्भाने जे काही उपदेश दिलेले आहे त्याचा सार नाही का, त्याला 84,000 धम्मस्कंध आपण म्हणतो. स्कंद, एक एक सूत्र म्हणजे एक एक स्कंध असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी 84 लाख योजनपर्यंत विस्तारलेली असा जो उल्लेख आलेला आहे, तर धम्माने संपूर्ण ब्रह्मांड व्यापलेलं आहे. संपूर्ण काय म्हटलेलं आहे तर हे जे काही अस्तित्व आहे ते पूर्ण विस्तारलेलं आहे. आणि समुद्राला जाऊन भिडलेली ही महापृथ्वी म्हणतात की 6 वेळा हादरली. आता जशानं तसं त्याचा अर्थ काढायला गेलं तर पृथ्वी 6 वेळा हादरली नाही का, तर असं होत नाही. तर ते प्रतिकात्मक आहे. प्रतिकात्मक बऱ्याच गोष्टी बुद्धाच्या चरित्रामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात की एका महान अशा व्यक्तीचं जेव्हा आपण गुणगान करतो किंवा त्यांच्या कार्याविषयी ज्यावेळेस सांगतो तेव्हा ह्या पद्धतींच्या शब्दाचा वापर करण्याची जी काही प्रथा आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून अश्वघोषांनी जे बुद्धाचं चरित्र पहिल्यांदा लिहिलं त्यामध्ये बुद्धाबद्दलच्या ज्या काही अशा अलौकिक बाबी त्यांनी रेखाटल्या आहे त्या कवी मनातून त्यांनी रेखाटल्या आहे. आपण याच्या अगोदरही बघितलेलं आहे.
तर त्यामुळे शब्दामध्ये फसण्याची काही गरज नाही की महापृथ्वी 6 वेळा हादरली वगैरे वगैरे, विजेचा कडकडाट झाला. तर जे काही अलौकिक घडलेलं आहे, जे काही महान असं घडलेलं आहे, ते महान म्हणजे किंवा जे काही मोठं असते तर ते आपल्या एकंदरीत विचारांच्या कक्षेमध्ये मावत नाही. आपल्या सर्वसाधारण लोकांच्या कक्षेच्या ही जी काही बाब आहे ती मावत नाही. आणि म्हणून त्याचं महत्त्व विशद करण्यासाठी अशा शब्दांचा वापर त्या काळातल्या जे लिखाणकर्ते होते त्यांनी अशा पद्धतीच्या कल्पना त्यांनी रेखाटलेल्या आहेत. तर देवतांनी दिव्य फुलांचा वर्षाव केला, महाब्रह्माने धन्यवाद दिले. महासमुद्राच्या कुशीमध्ये मेघांच्या गडगडाटाप्रमाणे जोरजोरांचा जयघोष होऊ लागला. तर अशा घटना एकंदरीतच निसर्गामध्ये ज्या घडून येतात त्या एकदाच अनेक अनेक वर्षानंतर, अनेक अनेक कल्पानंतर एकदा घडून येत असतात आणि ही महान अशी घटना असते. म्हणजे बुद्धत्वाला प्राप्त होणे, एक बुद्ध पुरुष निर्माण होणे ही या सृष्टीतली महान अशी घटना आहे. तर ती काही छोटी मोठी घटना नाही आहे. कारण अनेक कल्पानंतर एक बोधिसत्व प्रयत्न करत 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 तो बुद्धत्वाला उपलब्ध होत असतो. आणि म्हणून बुद्धत्वाला उपलब्ध होणे ही महान घटना आहे आणि त्या महान घटनेचं वर्णन जे आहे ते अशा अलौकिक शब्दांचा वापर करून केल्या जाते. तर म्हणून या गोष्टीकडे आपण या पद्धतीनं पाहिलं पाहिजे. तर अशा या गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर राजाचं मन अतिशय प्रसन्न झालं, अभिमानाची चांगलीच घुसळण झालेली होती. तर जो काही त्याला अहंकार होता, सुरुवातीला आपण बघतो की मिलिंद राजाला किती अहंकार होता आणि तो चॅलेंज करायचा, आणि हे चॅलेंज स्वीकारणारं मिलिंद राजाच्या काळामध्ये कोणीही नव्हतं. आणि म्हणून या ठिकाणी तावंतीस देवतामधून त्याला जन्म घेऊन राजा आपल्या भंते नागसेनाला पृथ्वी तलावर जन्म घेण्यासाठी विनंती करण्यात आली आणि त्यांनी त्यांची विनंती मान्य करून येथे जन्म घेतला, आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि आपलं प्रशिक्षण पूर्ण करून तो राजा मिलिंदाच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सिद्ध झाला. तर त्याच्या जन्माची जी काही कथा आलेली आहे, ही कथा सुरुवातीलाच या ठिकाणी आलेली आहे. त्याच्या खूप डीपमध्ये आपल्याला जाण्याची गरज नाही. तर या ठिकाणी जो राजा मगरूर झालेला होता, राजा अहंकारी झालेला होता की माझ्या प्रश्नाचं उत्तर देणारे या पृथ्वीतलावर कोणीही नाही, आणि त्याची मगरुरी, त्याचा हा अहंकार चूर चूर करणं अत्यंत गरजेचं होतं आणि धम्मशासनसुद्धा अबाधित राखणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि म्हणून हे धम्मशासन अबाधित राखण्यासाठी धम्मशासनाची महत्ता परत एकदा अशा अभिमानी राजाला सांगण्यासाठी आणि त्याला परास्त करण्यासाठी आणि त्याला धम्मजीवनामध्ये रूढ करण्यासाठी खऱ्या अर्थानं हा जो जन्म त्यांनी स्वीकार केलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या संवादातून मग त्याचा अभिमान गळून पडतो, त्याच्या सर्व शंका दूर होतात, अडथळे संपतात ना. स्थविराचे गुण, प्रवज्जा व हावभाव पाहून तो अतिशय प्रसन्न होतो आणि उत्तरे देण्याची त्यांची लखब, उत्तरे देण्याची त्यांची शैली ना, आणि उपमा कथांच्या माध्यमातून जे काही आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून त्यांचे प्रश्न होते, त्यांच्या प्रश्नाला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने ज्यावेळेस त्यांनी उत्तरं दिली आणि त्यांचं समाधान झालं, तेव्हा हे ऐकता ऐकताच माणसामध्ये एक धम्मचेतना उत्पन्न होत असते, धम्म संवेग उत्पन्न होत असतो, धम्माबद्दलची श्रद्धा उत्पन्न होत असते. आणि या धम्मचर्चेतून राजांमध्ये त्या सगळ्या गोष्टी हळूवारपणे का होईना पण विकसित होत गेल्या. त्रिरत्नाप्रती श्रद्धा उत्पन्न झाली, धम्माप्रती संवेग उत्पन्न झाला आणि यातून काय झालं, त्यांची आसक्ती नष्ट झाली, अहंकार नष्ट झाला, दंभ नष्ट झाला. आणि अशा पद्धतीचे त्यांचे जे काही क्लेश होते, त्यांच्या ज्या काही दुर्भावना होत्या, त्यांच्या ज्या काही अहंकार होत्या, ते अहंकार किंवा हे जे काही अकुशल आहे ते हळूहळू हळूहळू नष्ट व्हायला लागले. आणि हे निश्चितपणे या ठिकाणी होत असतात. आणि राजाही काही असा तसा नव्हता, तर तो सुद्धा एक प्रज्ञावान माणूस होता. आणि म्हणून असं या ठिकाणी म्हटलेलं आहे की मग ते म्हणतात की या बुद्ध शासनामध्ये धर्म सेनापती सारीपुत्ताला सोडून प्रश्नाचे उत्तर देणारा आपल्यासारखा दुसरा कोणीही नाही. तर आपण बुद्ध काळामध्ये बघतो, बुद्धानंतर प्रज्ञावान जर कोणी असेल तर तो सारीपुत्त होता. आणि आपण वारंवार ही गोष्ट ऐकली की बुद्धाचं जे अधुरं राहिलेलं प्रवचन आहे त्याला पुढे नेण्याची क्षमता जर कोणामध्ये होती तर ती सारीपुत्तामध्ये होती. आणि तशी जबाबदारी अनेकदा बुद्धाने सारीपुत्तावर सोपवलेली होती, हे आपण बघितलेलं आहे. म्हणजे सारीपुत्त किती प्रज्ञावान होते, बुद्धाच्या बरोबरीची प्रज्ञा सारीपुत्तामध्ये होती असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि तोच धागा पकडून राजा मिलिंद भंते नागसेनाला म्हणतो की सारीपुत्तानंतर नाही ना उत्तर देणारा आपल्यासारखा दुसरा कोणीही दिसून येत नाही. म्हणजे बुद्धानंतर सारीपुत्त आणि सारीपुत्तानंतर भंते नागसेन अशी जी लिंक या ठिकाणी राजा मिलिंदाने जोडलेली आहे ते संयुक्त आहे, ते म्हणजे उपयुक्त आहे किंवा ते बरोबर आहे असं म्हणण्यासाठी इथे वाव आहे, असं म्हणण्यासाठी या ठिकाणी वाव आहे.
आणि मग ते म्हणतात की आपण मला माझ्या दोषाबद्दल माफ करा, आपण मला आजपासून मरणाला प्राप्त होईपर्यंत आपला उपासक म्हणून स्वीकार करावा. तर या सगळ्या संवादातून ज्यावेळेस बुद्ध धम्म संघाप्रती त्याची श्रद्धा उत्पन्न होते तेव्हा तो शरणागत, मरणागत म्हणजे मृत्यूपर्यंत मला काय करा तर उपासक म्हणून स्वीकार करा. तर तो अशा पद्धतीनं धम्मामध्ये दीक्षित होतो, धम्मामध्ये स्थापित होतो, धम्म आत्मसात करतो, धम्म ग्रहण करतो, धम्म आचरणात आणण्यासाठी तो प्रतिज्ञाबद्ध होतो, आहे की नाही? तर हे आपल्याला या ठिकाणी दिसून पडते. आणि एकंदरीतच या सगळ्या चर्चेचा परिपाक म्हणजे काय, तर तो बुद्ध धम्माचा उपासक होतो, त्रीन रत्नांना ग्रहण करतो, शरण जातो, आत्मसात करतो, प्रतिज्ञाबद्ध होतो. आणि निश्चितच ज्यांच्यापासून आपण हे सगळं ग्रहण करतो त्यांच्याप्रती काय निर्माण होते, तर त्यांच्याप्रती आपण आदरभाव व्यक्त करतो, सन्मान व्यक्त करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो, त्यांना प्रणाम करतो, त्यांना दंडवत घालतो. मग आता मिलिंदसारख्या एवढ्या विद्वानाची जी काही अभिव्यक्ती आहे धम्म ऐकल्यानंतर, निश्चितपणे कोणत्याही व्यक्तीची जी काही आपल्या गुरुप्रती अभिव्यक्ती आहे ती अभिव्यक्ती त्याच्याप्रती सन्मानाने भरूनच होत असते. आणि अशी जर अभिव्यक्ती होत नसेल तर मग असं समजायचं की तो अहंकार त्याच्यामध्ये अद्यापही कायम आहे. अद्यापही कायम. सारीपुत्ताने एकदा काय म्हटलेलं आपल्याला आठवत असेल की एखादा लहान मुलगा जरी मला धम्म शिकवत असेल आणि तो योग्य असेल तर मी त्याला प्रणाम करीन. तर म्हणजे धम्म कोणाकडून आपण आत्मसात करतो, त्याचं वय काय आहे हे महत्त्वाचा भाग नाही आहे. एखादा 60 वर्षाचा मनुष्य जो अज्ञानी आहे, अविद्येमध्ये पडलेला आहे, प्रज्ञा त्याच्यामध्ये नाही, आणि एक 10-15 वर्षाचा मुलगा जर त्याला धम्म शिकवत असेल तर तो 60 वर्षाचा जो व्यक्ती आहे त्याच्यासाठी हा जो मुलगा जो धम्म सांगत आहे, याला धम्म अवगत झालेला आहे आणि तो धम्म जर कथन करत असेल, धम्म समजावून सांगत असेल तर त्या 60 वर्षाच्या व्यक्तीला त्याच्यासमोर त्याचा सन्मान जो आहे तो झुकून दिलाच पाहिजे. ही धम्माची प्रथा आहे. <laughs> ही धम्माची प्रथा आहे आणि म्हणून हा संस्कार आहे. आणि म्हणून स्थवीर नागसेन वयानं जरी राजा मिलिंदापेक्षा अतिशय लहान होते, परंतु बुद्धीने, प्रज्ञेने, आचरणाने ते राजा मिलिंदापेक्षा फार उच्च स्थानावर म्हणजे त्यांनी ते उच्च स्थान प्राप्त केलेलं होतं. आणि हा सगळा धम्म राजा मिलिंदाने जेव्हा नागसेनाकडून ऐकला तेव्हा काय झालं, तर ते सन्मान करू लागले. सन्मानात त्यांनी एक फार मोठा सुंदर विहार बांधला आणि तो त्यांना दान दिला आणि त्यामध्ये लाख कोटी भिक्षू राहू लागले असं म्हटलेलं आहे. तर त्या गोष्टी आपण त्या आकडेवारीवर नेता कामा नये, कारण लाख कोटी जर म्हटलं तर मग लाख कोटीसाठी केवढा मोठा प्रासाद बांधला असेल. तर त्या या ठिकाणी त्यांची जी काही श्रद्धा आहे ती श्रद्धा यातून व्यक्त होत आहे. आणि म्हणून निश्चितपणे त्यांच्यासाठी एक विहार बांधून त्या विहारामध्ये हजारो भिक्खूंचा वास व्हावा ह्या पद्धतीनं त्या विहाराची त्यांनी निर्मिती केली आणि हे अतिशय श्रद्धेतून त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि मग त्यानंतर स्थविराच्या प्रज्ञेने प्रसन्न होऊन त्याने आपल्या मुलाच्या हातामध्ये राजसत्ता सोपवून दिली. म्हणजे धर्मसंवेग किती मोठा निर्माण झाला. अशोक राजाचं उदाहरणही आपण पाहतो की त्याने सर्वस्व पणाला लावलं धम्म प्रचार आणि प्रसारासाठी, मुलांचं पण दान दिलं आणि स्वतःही शेवटी आपलं संपूर्ण वैभव जे आहे, आपलं संपूर्ण आर्थिक नियोजन आहे ते धम्माच्या कामासाठी त्यांनी लावलेलं आहे असं आपल्याला एकंदरीत दिसून पडते. तर राजासुद्धा धम्माच्या संदर्भाने तो इतका तयार झाला की आपल्या मुलाला राजसत्ता सोपवून दिली आणि तो एकांत जीवन घालवीत अर्हतपद प्राप्त केलं. तर ज्याच्यामध्ये धम्म संवेग उत्पन्न होतो तो चुपचाप बसत नाही, तो स्थिर बसू शकत नाही, तो शांत बसू शकत नाही. आणि म्हणून जो शांत बसू शकत नाही तो आपलं ध्येय निश्चित करतो आणि ते ध्येय म्हणजे अर्हतपद प्राप्त करणे, अर्हतपद प्राप्त करणे. तर निश्चितपणे इतका संवाद घडून आल्यानंतर राजा मिलिंदाच्या मनामध्ये सुद्धा ह्या पद्धतीच्या भावना उत्पन्न होणे ह्या अगदी साहजिकच बाबी आहे. आणि यातून त्याने ते पद प्राप्त केलं, ती अवस्था प्राप्त केली ज्याला निर्वाणाची अवस्था आपण म्हणतो. आणि मग निर्वाणाची अवस्था प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तोंडून जे उदान बाहेर पडलं किंवा त्यांच्या तोंडून जे काही वाक्य या ठिकाणी बाहेर पडलं ते अतिशय महत्त्वाचं असं वाक्य आहे. आणि ते काय म्हणतात, जगामध्ये प्रज्ञा अतिशय प्रशस्त आहे, सतधम्माची चर्चा स्थिर आहे, विद्वान लोक आपल्या प्रज्ञेने वाईट विचारांचा नाश करून शांती प्राप्त करतात. जगामध्ये प्रज्ञा अतिशय प्रशस्त आहे, सद्धम्माची चर्चा स्थिर आहे आणि विद्वान लोक आपल्या प्रज्ञेने वाईट विचारांचा नाश करून शांती प्राप्त करतात. विद्वान त्यांनाच म्हटले जाते जे आपल्या प्रज्ञेने वाईट विचारांचा नाश करून, क्लेशांचा नाश करून, आश्रवांचा नाश करून, बंधनांचा नाश करून सत्याच्या मार्गावर मार्गस्थ होऊन पूर्ण सत्य जाणतात, पूर्ण सत्य जाणतात. आणि म्हणूनच त्यांना प्रज्ञावान म्हटलं गेलेलं आहे. बुद्ध महाप्रज्ञावान आहेत.
आणि प्रज्ञेच्या सहाऱ्याने त्यांनी या जगातलं संपूर्ण दुःख शोधून काढलं आणि त्यावरचा उपायसुद्धा शोधून काढला आणि ते शांत झाले ना. ते महाकारुणिक झाले, महाप्रज्ञावान झाले, महामैत्रीवान झाले, महावीर्यवान झाले. तर अशा पद्धतीची अवस्था एक प्रज्ञावान मनुष्य आपल्या जीवनामध्ये प्राप्त करतो आणि ही प्रज्ञा राजा मिलिंदामध्ये उत्पन्न झाल्यामुळे त्यांनी सुद्धा ती अवस्था प्राप्त केली. आणि पुढे ते म्हणतात, ज्याची प्रज्ञा पंचस्कंधामध्ये स्थिर आहे, ज्याची स्मृती पूर्णपणे सजग आहे, अशाच अनुत्तर श्रेष्ठ प्रथम विशिष्ट लोकांची पूजा होत असते. आणि ही जी बाब आहे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. ही अवस्था प्राप्त होण्यासाठी आपण याही अगोदर बघितलं की स्मृतीचा सराव करणं अत्यंत आवश्यक आहे, पंचस्कंधांना जाणणं अत्यंत आवश्यक आहे. पंचस्कंधामध्ये जे काही चाललेलं आहे, जे काही गोंधळ निर्माण झालेला आहे आणि ज्याच्या आधारावर या पंचस्कंधा कसे उपस्थित होतात, कसे निर्माण होतात, कसे नष्ट होतात, तर स्मृती ज्यावेळेस आपली प्रगाढ होते त्यावेळेस आपण या पंचस्कंधाला चांगल्या पद्धतीनं जाणत असतो की हे रूप आहे, हे विज्ञान आहे, हे संज्ञान आहे, संज्ञा आहे, ह्या वेदना आहेत, हे संस्कार आहेत, आता हे उपस्थित आहेत, आता हे नष्ट झालेलं आहे, विज्ञान निर्माण झालेलं आहे, विज्ञान नष्ट झालेलं आहे, संज्ञा उत्पन्न झालेली आहे, संज्ञा नष्ट झालेली आहे, वेदना उत्पन्न झालेली आहे आणि ती नष्टही झालेली आहे, संस्कार उत्पन्न झालेले आहे आणि ते नष्टही झालेले आहे. तर पंचस्कंधामध्ये जे जे उत्पन्न होत आहे, ज्या ज्या वेळेस उत्पन्न होत आहे त्या त्या वेळेस तसंच पाहण्याची जी काही कुवत निर्माण होते त्याला यथाभूत ज्ञानदर्शन त्यातून निर्माण होते आणि ही कुवत स्मृतीच्या सरावानंच प्राप्त होते. क्षणोक्षणी जे जे काही आपल्या पंचस्कंधाच्या आधारावर घडत आहे त्या प्रत्येक पंचस्कंधाला तुकड्या तुकड्यामध्ये पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये निर्माण होते ही आहे प्रज्ञा. आणि या प्रज्ञेमुळे आपण स्थिर होतो, पंचस्कंधामध्ये स्थिर होतो. त्याची प्रत्येक क्षणी बदलणारी जी अवस्था आहे ते जाणण्याची कुवत आपल्यामध्ये निर्माण होते आणि ते स्मृतीमुळे, कारण स्मृतीमुळे सजगता प्राप्त होते. आणि अशा पद्धतीची अवस्था जे लोक प्राप्त करतात आणि जे धम्म प्रवाहित करतात, धम्माचं प्रसारण करतात, प्रचार आणि प्रसार करतात, नाही का, अशा अनुत्तर म्हटलेलं आहे. अनुत्तर, श्रेष्ठ, प्रथम, आणि ते पुढे असतात म्हणून त्यांना प्रथम म्हटलेलं आहे. असे प्रज्ञावान पुरुष सगळ्यांच्या पुढे असतात. म्हणजे चित्ताच्या माध्यमातून जी काही ते प्रगती साधतात त्याही माध्यमातून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ते सगळ्यांच्याच पुढे असतात. आचरणात्मक मार्गातून जेव्हा आपण त्यांचा विचार करतो तेव्हा आचरणाने परिपूर्ण अशी त्यांची अवस्था असते आणि म्हणून ते सर्वसाधारण लोकांच्या सगळ्यात पुढे आपल्याला पाहायला मिळतात.
आणि म्हणून असे श्रेष्ठ असणारे, असे अनुत्तर असणारे, असे प्रथम असणारे, है ना, असे सगळ्यांच्या समोर असणारे, अशी लोकोत्तर अवस्था प्राप्त करणाऱ्या प्रज्ञावान पुरुषांची पूजा होत असते. काय होत असते? पूजा होत असते. आणि म्हणून हे जे शेवटचं वाक्य आहे, जे कन्क्लुजनमध्ये आलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याकरिता विद्वानांचे पालनपोषण करण्यात यावे. या एका वाक्यामध्ये खूप मोठा अर्थ सामावलेला आहे, खूप मोठा अर्थ सामावलेला आहे. विद्वानांचे पालनपोषण करण्यात यावे. तर विद्वानांचे पालनपोषण करण्यात यावे म्हणजे काय? तर विद्वानांचे पालनपोषण आपण कशा पद्धतीनं करू शकतो? केवळ त्यांना अन्न देऊन, त्यांच्या निवाऱ्याची सोय करून, केवळ त्यांच्या आर्थिक गरजा किंवा भौतिक गरजा भागवूनच आपण पालनपोषण करतो काय? केवळ एवढ्या मर्यादित रूपानं विद्वानांचं पालनपोषण करणे महत्त्वाचं आहे काय? तर सर्वांगानं पालनपोषण करणे म्हणजे भौतिक रूपानं करणं, पालनपोषण करणे हे तर आलंच, किंवा भोजनदान देऊन त्यांचं पालनपोषण करणं हे तर आलंच त्याच्यामध्ये, नाही का? तर या ठिकाणी पालनपोषण करण्याचा अर्थ हे आहे की तो विद्वान जे काही आपल्याला देतो तो म्हणजे धम्म देतो, आणि हे धम्म ग्रहण करणे, या धम्मानुरूप आचरण करणे, या धम्माला आत्मसात करणे आणि या धम्माला आत्मसात करून आचरणात्मक मार्गाने धम्माचं महत्त्व लोकांपुढे विशद करणे, है ना, याला सुद्धा पालनपोषण करणे असं आपण म्हणू शकतो, है ना. पालन आणि पोषण म्हणजे धम्माला जिवंतही ठेवणे आणि त्याचं पोषण करणे म्हणजे त्याला वाढवणे, ज्याला आपण प्रचार आणि प्रसार म्हणतो. तर धम्माचं पालन पोषण करणे म्हणजे केवळ वैयक्तिक रूपानंच धम्म पालन करणे नव्हे, तर तो वैयक्तिक रूपानं पालन करून त्या पद्धतीचा आदर्श लोकांपुढे ठेवून लोकांपर्यंत हा धम्म अधिकाधिक कसा घेऊन जाता येईल या अर्थानंच आपण धम्माचं पालन पोषण करू शकतो. विद्वानांचं पालन पोषण या अर्थानं आपण करू शकतो की त्याला अधिकाधिक लोकांपर्यंत जाण्याची संधी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्यामध्ये प्रज्ञा नाही, पण आपल्याकडे प्रज्ञावान पुरुष आहे. त्या प्रज्ञावान पुरुषाला लोकांपर्यंत प्रोजेक्ट करून त्याच्या माध्यमातून लोकांना धम्माकडे आकृष्ट आपण करू शकतो आणि या पद्धतीनं आपण त्याचं पालन पोषण करू शकतो. आणि अशा या विद्वानांचा आपण निश्चितपणे काय केला पाहिजे? सन्मान केला पाहिजे. अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्या हिताची चांगल्या प्रकारे काळजी करावी. ज्याप्रमाणे चैत्याबद्दल आदरभावना असते, आता तुलना कोणासोबत केलेली आहे? चैत्यांबद्दल केलेली आहे. आणि विद्वान जे अर्हत झालेले आहे, अर्हत झालेले आहे, त्यांचे जे चैत्य असतात, त्या चैत्यातून जी काही प्रेरणा आपण घेत असतो, बुद्धांचे चैत्य आहेत, अरहंत भिक्षूंचे चैत्य आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे एक जिवंत चैत्य आहे. ज्याप्रमाणे चैत्यांबद्दल आपण आदरभाव बाळगतो, हे विद्वान म्हणजे कोण? तर खूप पुस्तक वाचणारे नाहीत, तर ज्यांनी खरोखरच धम्म आत्मसात करून अनुत्तर श्रेष्ठ अशी अवस्था ज्यांनी प्राप्त केलेली आहे, निर्वाणिक अवस्था ज्यांनी प्राप्त केलेली आहे, किंवा निर्वाणिक अवस्था प्राप्त करण्याच्या दिशेनं ज्या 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 काही अवस्था आपल्याला पाहायला मिळतात, सोतापन्न असो, सकृदागामी असो, अनागामी असो की अरहत असो, जी काही अवस्था त्याने प्राप्त केलेली आहे, या अनुषंगाने तो धम्माच्या प्रवाहामध्ये आता सामील झालेला आहे. या अर्थानं सुद्धा तो एक प्रज्ञावान पुरुष आहे, तो अनुत्तर आहे, श्रेष्ठ आहे, आपल्यापेक्षा पुढेच आहे तो. आणि अशा पद्धतीनं आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या, आचरणात्मक मार्गाने श्रेष्ठ असणाऱ्या, आपल्यापेक्षा पुढे असणाऱ्या, आपल्यापेक्षा प्रथम असणाऱ्या अशा विशिष्ट लोकांची पूजा होत असते. अशा विशिष्ट लोकांची पूजा केली पाहिजे, सन्मान केला पाहिजे, है ना? आणि त्याचे काय केलं पाहिजे? पालन पोषण केले पाहिजे. ही धम्माच्या अभिवृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे. ही बाब धम्माच्या अभिवृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी असे विद्वान असतील त्यांचा सन्मान करणं, त्यांना प्रोजेक्ट करणं, त्यांना लोकांपर्यंत नेणं आणि त्यांच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं, ही बाब खरोखरच आजच्या काळामध्ये महत्त्वाची बाब आहे. खरं म्हणजे असे प्रज्ञावान लोक दुर्मिळच आहेत, असे प्रज्ञावान लोक फार कमी आहेत. म्हणजे एकंदरीत या लोकसंख्येच्या हिशोबानं ज्या वेळेस आपण एक तुलना करतो किंवा विचार करतो तर किती लोक आहेत समाजामध्ये, लाखो लोकांची जनसंख्या असलेल्या आमच्या शहरामध्ये धम्मकथन करणारे किती लोक आहेत, है ना? तर म्हणजे तर काय सांगायचं नाही का, फारच कमी. तुमच्या गावाचा विचार करा, यवतमाळचा विचार करा आणि यवतमाळचा विचार करून धम्म जीवन जगणारे, प्रभावीपणे धम्मजीवन जगणारे, संकल्पपूर्वक धम्मजीवन जगणारे आणि धम्मजीवन जगता जगता स्वतःची प्रज्ञा विकसित करणारे आणि स्वतःची प्रज्ञा विकसित करून धम्म योग्य पद्धतीने लोकांपुढे मांडणारे किती लोक आहेत, किती लोक आहेत? आणि मग त्यामध्ये जर दोन चार असतील तर त्यांना किती जपलं पाहिजे, त्यांना किती प्रमाणामध्ये जपलं पाहिजे, याचं भान आहे का आपल्या लोकांना? एवढी प्रज्ञा आहे का आपल्या लोकांमध्ये? एवढी जागृती आहे का आपल्या लोकांमध्ये? नाही आहे ना. आणि ही जागृती निर्माण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, हे जपणं महत्त्वाचं आहे, धम्माच्या संवर्धनासाठी हे जपणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याचं महत्त्व आपण या 2-3 ओळीमधून समजून घेतलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण धम्माच्या प्रचार आणि प्रसाराला हातभार लावला पाहिजे. तर उपसंहार, छोटंसं जरी प्रकरण असलं तरी ते आपल्याला बरंच काही शिकवून जाते. बऱ्याच काही गोष्टी किंवा बऱ्याच काही बाबी या संदर्भाने मांडता येऊ शकतात. 9 वाजून 54 मिनटं झालेली आहे आणि या छोट्याशा प्रकरणाच्या अनुषंगाने जे काही मला या ठिकाणी मांडता आलं ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. मी जे काही मांडलं त्यावर आपण खरोखरच चिंतन करावं, स्वतःला अधिक प्रज्ञावान बनवण्याचा प्रयत्न करावा. धम्माच्या संवर्धनासाठी या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे आणि आपण स्वतः प्रज्ञावान होऊन एक आदर्श आपण इतरांपुढे निर्माण करावा. आपल्याला कसं अनुत्तर आणि श्रेष्ठ बनता येईल, आपल्याला कसं पुढे राहता येईल, प्रथम बनता येईल, त्या अनुषंगाने आपल्याला खरोखरच विचार करण्याची गरज आहे. तर या अनुषंगाने आपण सर्वांनी विचार करावा, चिंतन करावं, मनन करावं आणि धम्माच्या संवर्धनासाठी हातभार लावावा अशी अपेक्षा मी आपणा सर्वांकडनं व्यक्त करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम. साधु, साधु, साधु.